टॉपिक ओके होगा तो बोलतो. Roll. Are we okay? Yes.
बोला सर, काय आयोजन पत्रकार परिषदेचं अर्जंट?
नाही, काल जी जवाहरनगर पोलीस स्टेशनला आपण जो काही गुन्हा दाखल केलेला आहे, ज्याच्यामध्ये बा बी एन एस एकशे सव्वीस दोन, एकशे एकाहत्तर, एकशे त्र्याहत्तर तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये बा एफ एस टी पथकाचे जे प्रमुख आहेत, भरारी पथकाचे सागर गोरे यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी आहे की डी सी पी नवनीत कंवर आमचे झोन टूचे, त्यांच्याकडं एक व्हिडिओ आलेला होता, ज्याच्यामध्ये दोन लोक काही पैशाच्याबद्दल बोलत होते. या अनुषंगाने व्हेरीफाय करण्याकरता एफ एस टीचे टीम आणि आमचे जवाहरनगरचे सिनियर पी आय हे त्या ठिकाणी ताबडतोब गेले. त्या लोकांना त्यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे पैसे किंवा कॅश ही काही मिळून आले नाही, परंतु त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी अशी सविस्तर माहिती सांगितली की दिनांक सोळा रोजी अशोक वाकोडे यांनी नि निदम पठाण याला दोन हजार रुपये दिलेले होते आणि त्याच्याकडचं आधार कार्ड आणि त्याचं वोटिंग कार्ड हे त्यांनी घेतलेलं होतं, जेणेकरून त्यांनी मतदान करायला जाऊ नये या अनुषंगाने या अनुषंगाने त्यांनी कबुली दिल्यानंतर आपण त्या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक देखील केलेली आहे आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी करून त्याच्यावरील पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
रक्कम किती मिळाली आणि अं, रक्कम
निवडणुकीशी काही संबंध नाही याचा. निवडणुकीशी काही संबंध नाही याचा.
कोणता?
हे जे तुम्ही सांगताय की दोन हजार रुपये त्याच्याकडे
त्यांनी सांगितलं ना, मतदान करायला जाऊ नये म्हणून त्यांनी त्याला पैसे दिलेले होते, त्याच्याकरता ते आम्ही जे काय गुन्हा दाखल केलेला आहे आणि हे जे कलमं लावलेले आहेत ते या अनुषंगानेच लावलेले आहेत, जे लावलेले आहेत आपण मी बी एन एस एकशे सव्वीस दोन, एकशे एकाहत्तर, एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे, तीन पाच प्रमाणे.
नाही, अं, रात्री दोन कोटीपेक्षा जास्त रक्कम होती आणि ती दाखवली नाही
नाही, ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या गोष्टीचं सगळं जी नाही या गोष्टीचं चित्रण ही जी माहिती आल्यानंतर भरारी पथकाचे प्रमुख आमचे अधिकारी आणि आमची जी टीम केलेली आहे त्यांनी स्वतः रेकॉर्डिंग केलेलं आहे.
असा आरोप अंबादास दानवेंनी केला आहे तुमच्यावर.
सर्व बाबींचं रेकॉर्डिंग त्या दोन्ही आरोपींच्या बरोबरचं पूर्णपणे आमच्याकडे आहे. त्या ठिकाणी आमची पथक गेल्यानंतर कोणत्याही प्रकारची पैसे किंवा कॅश ही मिळून आलेली नव्हती. आरोपींकडे चौकशी करता ही जी घटना घडलेली आहे ही सोळा नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता घडलेली आहे, परंतु तरी देखील याबाबत सखोल चौकशी करून पुढील कायदेशीर कारवाई आणि तपास करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
सोळा तारखेला तर व्हिडिओ आहे, ती घटना कधीची आहे?
सोळा तारखेला सकाळी अकरा वाजताची घटना आहे. असे पैसे जे दिल्याची घटना आहे ती सोळा तारखेला अकरा वाजताची घटना आहे. व्हिडिओ जो आहे तो आमच्याकडे आलेला आहे, तो काल संध्याकाळी उशिरा आलेला आहे तो डी सी पींकडे.
व्हिडिओ कधीचा आहे त्याबाबत?
व्हिडिओ व्हिडिओ कालचा आहे, व्हिडिओ काल आला आमच्याकडे.
हो, तो
सर,
ते कोणीतरी मोबाईलवरती त्याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि रेकॉर्डिंग करून तो जो व्हिडिओ आहे तो डी सी पीकडे पाठवलेला होता. डी सी पीने या अनुषंगाने एफ एस टीला अलर्ट केलं होतं आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना अलर्ट केलं होतं आणि त्यांनी या संदर्भात जाऊन लगेच त्या दोन लोकांकडे चौकशी केलेली होती. त्यांनी जी बातमी सांगितली त्या आधारे आपण एफ एस टीच्या प्रमुखाची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची आपलं स्वतः आपलं स्पेसिफिक नाव घेऊन निवडणूक आयोगाकडे आणि पोलीस की आपण पक्षपातीपणा करता आणि विशिष्ट एखाद्या पक्षाला मदत होईल अशी आपली वर्तणूक आहे, मग ते बऱ्याच गोष्टी.
थेट पश्चिमच्या उमेदवाराला मदत करतात असं.
आमच्या आयुक्तालयातील कोणत्याही अधिकारी किंवा कोणत्याही कर्मचाऱ्यांची अशी कोणत्याही प्रकारची पक्षपातीची वर्तणूक नाही. आम्ही गेल्या महिन्याभरात जी काही प्रभावी कारवाई केलेली आहे, प्रतिबंधात्मक कारवाई असू दे किंवा जे काही आमचे सीझर्स असू दे, ते खूप चांगल्या प्रकारे प्रभावी केलेले आहेत. अशा प्रकारचे कोणतेही पक्षपातीप्रमाणे आम्ही कारवाई केलेली नाही.
स्पेसिफिक त्याच मतदारसंघामध्ये अनेक घटना समोर येत आहेत आणि त्या सगळ्या घटना समोर आल्यामुळं सर स्पेसिफिक
असं आहे की आता पुन्हा एक नवा व्हिडिओ व्हायरल झालाय देवळाईमधला आणि देवळाईमध्ये देखील अशाच पद्धतीचे पैसे वाटप होतात.
बरोबर. ए देवळे एक या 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 बाबतीतला जो व्हिडिओ आहे तो आत्ताच मला देखील पंधरा मिनिटापूर्वी प्राप्त झालेला आहे.
स्पेसिफिक त्याच याच मतदारसंघामध्ये का घटना घडून येत आहेत?
या बाबतीमध्ये आम्ही आमचे डी सी पी आणि आमचे ए सी पी आणि एफ एस टीच्या टीमला अलर्ट करून पुढील कारवाई करता आमच्या टीम रवाना झालेल्या आहे.
सदरील नगरसेवकावर कारवाई होईल जो व्हिडिओमध्ये दिसतोय?
निश्चितच त्याच्यामध्ये जे काही पुढं बाबी येतील त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई होईल.
स्पेसिफिक याच मतदारसंघामध्ये एक एक घटना समोर येत आहेत आणि त्यामुळंच अंबादास दानवे असं स्पेसिफिक सांगतायत की त्या उमेदवाराला हेल्प करून काम हे पोलीस अधिकारी करतायत.
ब बरोबर आहे. या बाबतीमध्ये त्यांच्या ज्या ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या सर्व तक्रारींची दखल निपक्षपाते पोलीस अधिकारी आणि आमच्या अंमलदारकडून केली जात आहे.
एक एक विशिष्ट मतदारसंघातच का अशा घटना घडतात?
नाही, दोन तक्रारी आलेल्या आहेत. आता ही जी कालची तक्रार आलेली आहे त्याची दखल करून आपण गुन्हा दाखल करून अटक केलेली आहेत आरोपींना. आता ही दुसरी तक्रार ही आलेली आहे, ही आत्ता आलेली आहे, त्याच्याकरता आपली टीम रवाना झालेली आहे.
एवढ्या टीम आहेत, एवढे पोलिसांचं पथसंचलन होतं, एवढं सगळं होत असताना या सगळ्या अशा वारंवार एका विशिष्ट भागात घटना कशा घडतात?
ज्या ज्या तक्रारी आलेल्या आहेत पहा, ज्या ज्या तक्रारी आलेल्या आहेत, ज्या ज्या कंप्लेंट आहेत आणि आम्हाला देखील ज्या गोष्टी निदर्शन झालेल्या आहेत त्याच्यावरती वारंवार आपण कारवाई केलेली आहे. आणि निश्चितच आमचा एकशे बाराचा कंप्लेंट नंबर आहे, कंट्रोल रूमचे नंबर आहेत, एफ एस टी आहेत, आमचे सगळे अधिकारी आहेत आणि आमच्या अधिकाऱ्यांना जेव्हा जेव्हा तक्रार केलेली आहे त्याप्रमाणे आम्ही नक्की निश्चितच प्रभावी आणि चांगली कामगिरी केलेली आहे.
तसं त्यामध्ये एक प्रश्न असा उपस्थित होतोय की नागरिकांनी तुम्हाला जेव्हा व्हिडिओ पाठवला त्यावेळेस तुम्ही जी कारवाई करतात, मात्र सोळा तारखेचा जर ही संपूर्ण घटना झाली तर तोपर्यंत पोलीस यंत्रणेला आणि जे काही सर्व पथक फिरतायत त्यांना याबद्दल माहिती कशी नाही?
नाही, आता ही जी घटना कुठं झालेली आहे, काय झालेली आहे, कोणत्या ठिकाणी झालेली आहे, त्याच्यामध्ये दोन चार लोकच दिसतात, कळलं का नाही? आणि संपूर्ण शहरामध्ये प्रश्न असा आहे की जी काही बाब आहे कुठल्या ठिकाणी झाले जो पण स्पेसिफिक इन्फॉर्मेशन येणार नाही. बाकीच्या ज्या ज्या घट घटनेमध्ये आम्हाला निदर्शनास आलेल्या कारवाई केलेली आहे, पण ही घटना जर कुठल्या बंद खोलीत घडली असेल किंवा दुसऱ्या कुठल्या ठिकाणी घडलेली असेल त्याची निश्चित माहिती मिळाल्याशिवाय कायदे कारवाई करणे देखील थोडं कठीण पडतं या बाबतीमध्ये.
आपण आता सांगितलं की सोळा तारखेला आपल्याला अशा
ही माहिती कालची जी जवाहरनगरची आहे ती काल संध्याकाळी उशिरा माहिती कळालेली आहे, परंतु आरोपींकडे चौकशी करता त्यांनी अशी माहिती सांगितली की ही घटना सोळा तारखेला घडलेली आहे सकाळी अकरा वाजताची.
आणि दोन हजार रुपये
व्हिडिओ रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळ्या शहरामध्ये लोकांकडे आहे, ते देखील मी आपल्याला शेअर करू करू शकतो.
एक एक विषय असा आहे की एक महाराज, त्यांचं भाषण परवा झालं, त्यांचे काही वादग्रस्त वक्तव्य सध्या Social मीडियावर व्हायरल होत आहे.
दानवे यांनी एक आरोप केलेला आहे.
त्या प्रकरणाची काही दखल तुम्ही घेतली का?
निश्चितच जे ज्या काही बाबी झालेल्या आहेत त्याची पडताळणी पोलीस विभागाकडून केली जात आहे.
काही गुन्हा दाखल करणं किंवा काय काय आक्षेपार्ह आढळून आले, नुसतं तपासणी नाही, पण त्याच्यावर काय कारवाई केली किंवा काही आढळून आले का या?
नाही, जी काय आहे पडताळणी के नाही, तपासणी करून आक्षेपार्ह बाबी असतील तर कारवाई केली जाईल.
आपण त्यांना काही नोटीस दिली होती, कारण ते वारंवार अशा प्रकारचे वक्तव्य करतात जेणेकरून वाद निर्माण होईल, अशा वक्त्याला आपण नोटीस देतोय.
नाही, अशा प्रकारची नोटीस काही दिलेली नव्हती.
नाही, असं एक पोस्ट आली की त्यांना तुम्ही शहरात येऊ नका असं सांगितलं होतं. एअरपोर्टला सुद्धा त्यांना त्यांचा हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी दिली नव्हती, पण ते दुसऱ्या एका खाजगी हेलिपॅडवर उतरून कार्यक्रमाला आले होते. त्याबद्दलची काय चर्चा आहे, नेमकं काय वस्तू
नाही नाही अशा नाही चर्चेबद्दल मी काही बोलू शकत नाही.
वस्तुस्थिती काय त्याबद्दल?
नाही, चर्चेबद्दल किंवा ह्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
परवानगी घेतली होती कार्यक्रमाची?
कार्यक्रमाची परवानगी घेतलेली होती.
तर शेवटचं, उद्या मतदान आहे, सार्वजनिक बैठक आहे, काय नियोजन आहे?